नमस्कार मित्रांनो, आज आपण बघायला जाणार आहोत मलकापूर पासून अवघ्या 5 ते 7 किलोमीटर अंतरावरती असणारा मान ठाणेवाडीमध्ये पालेश्वर धरणाच्या प्रवाहात स्थित असलेला पालेश्वर धबधबा. पावसाळ्यामध्ये हा स्वच्छ आणि अतिशय सुंदर धबधबा पाहण्यासाठी मोठी गर्दी होते, पण आज सध्या पाऊस थांबून अवघे 2 महिने होऊन गेले आहेत. पर्यटकांनी पावसाळ्यात पालेश्वर धबधब्यामध्ये जितकी मजा घेतली तितकीच दुरावस्था आत्ताच्या क्षणी त्या ठिकाणी झालेली आहे. मी असे का म्हणतोय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे जाऊन नक्कीच समजेल.
मित्रांनो, मलकापूरपासून अनुस्कुरा रोडला आत आला की 5-6 किलोमीटरवरती हा फाटा आहे. तर इथं पहिल्यांदा परळे गाव लागतंय, त्यानंतर मान गाव लागतंय आणि त्यानंतरही शराळी नदीच्या उजव्या हाताला, म्हणजे शराळी नदी क्रॉस केल्यानंतर उजव्या हाताला आपल्याला आत वळायचं आहे. इथनं आत गेल्यावर रोड आहे तो. तर हा आहे मलकापूर अणुस्कुरा रोड. तर इथनं आत गेल्यानंतर पालेश्वर धबधब्याकडे जाते, नाहीतर काही वेळेला इथनं डायरेक्ट सरळ घाटात जातात माणसं. पुढं घाट आहे छोटासा, चढ चढा लागतोय. तर त्या घाटाच्या अगोदरच आहे. हे नदीचा पूल पाठीमागे दिसतोय बा, तो क्रॉस केल्या केल्या लगेच उजव्या हाताला इथं टर्न आहे. तर इथनं आत गेल्यानंतर धबधब्याकडे जातंय. तसं मी पण पहिल्यांदाच निघालोय, पाटील मामा पकानाना जाऊन आले ते अगोदर, मी पहिल्यांदाच निघालोय. रोडची माहिती असणं आवश्यक आहे, रोडची माहिती पाहिजे. ऑफरोडिंग चालू झालेलं आहे आता मस्तपैकी. अजून किती पुढं बघायला मिळते बघू. आली घसार आली. आता ऑफरोडिंगला घसारीच्या टायमाला कुणीही पुढला ब्रेक धरू नका. राज पाटील सरासनी सांगायला पाहिजे होता अगोदरच, त्यांच्याकडे इंटरकॉम नाही आहे. जी गाडी कंट्रोल होईल ती मागच्या ब्रेकवर फक्त कंट्रोल करणे. हां, <laughs> काका दोन्ही ब्रेक संग दाबते ती, त्यामुळं काकांचा टांगा पट्टी होतो लगेच. अहो सटाकली गाडी बघा खाली, माझीच की आता म्हणशील का, कारण ABS आहे ना याला, टायर स्किट होऊन देत नाही, त्यानं लगेच प्ले दिला टायरला स्किट झाल्या झाल्या. पण ती जरा धोकादायक आहे बरं का ABS ऑफरोडिंगला. हां, ABS of करणे करायला आमच्याकडे बटन पाहिजे का नाही, कंपनीनं बटनच दिलेलं नाही. अहो ते ॲडव्हेंचर मॉडेल आहे त्यामुळं आहे त्याला, आपलं काय ॲडव्हेंचर मॉडेल आहे. मी पाटील साहेब जाचीला का? हो जाचीला का?
थांबा, जायला लागलेत, जायला लागल्यात. गेले गेले गेले, पोचले. मामा चला तुम्ही या. हां चला चला चला, शिस्तात जाऊ दे, शिस्तात जाऊ दे. गेली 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 गाडीवर गेली. ढगात लाईटिंग, ढगात लाईटिंग, जाऊ दे. खतम. आलोच आलोच, मी पण आलोच. अहो वरती आलो की तिकडे. एक नंबर. ओके ना ना, डन डन डना डन डन. मित्रांनो 35-40 किलोमीटरचा प्रवास करून पोचलेलो आहे पालेश्वर धबधब्यावरती. आणि आल्या आल्या राहावं नाही, कार्यकर्ता बसले ती वडापाव खायला, <laughs> त्यामुळं पहिली सगळी बसल्या वडापाव खायला. आणि पाठीमागं बघू शकता पालेश्वर धबधबा आहे. दोन्ही साईडचे धबधबे चालू आहेत, म्हणजे एवढ्या मोठ्या तीव्र गतीने चालू नाहीत पण आहेत चालू बघण्यासारखे. आणि आल्या आल्या थोडक्यात मूड थोडासा गेलेलाच आहे, ते आता काय गेलाय ते तुम्हाला पुढे जाऊन सांगतोच. आपण आणलेला आधी नाश्त्याचा आस्वाद घेऊया, वडापाव खाऊया आणि तुम्हाला ड्रोन शॉट थोडक्यात दाखवीनच धबधब्याचे. मित्रांनो नाश्ता वगैरे झालेला आहे, भजी आणली होती तर ती खाऊन झाली ती. मागं आता फोटो सेशन वगैरे चालू आहे मामांचा ती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऊन भयानक आहे, ऊन लागायला लागले जास्त. थोडक्यात 2-3 ड्रोन शॉट घेऊन ठेवले ती. आता कसं मान्सून नसल्यामुळं जास्त प्रमाणात पाणी पण नाही. इकडला सगळा जो वाहतुळीचा भाग आहे तो पूर्ण मोकळा आहे आता, त्यामुळं पाणी जास्त नाही. एक महिना होऊन गेला आहे आता पाऊस थांबून, त्यामुळे जास्त ड्रोन शॉट काय घेतले नाही, थोडे 2-3च घेतले, डॅमचे घेतले. तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करून ठेवा. मगाच जसं बोललो की मूड गेला थोडक्यात इथं येण्याचा, त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे ही आमची नाश्त्याची पिशवी आहे, ही आम्ही भरून सोबत रिटर्न नेणार आहे. कचरा वगैरे आमचा सगळा भरून झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मूड जाण्याचं सगळ्यात मोठं जर कारण काय असले तर इथल्या निसर्गरम्य ठिकाणी झालेला कचरा.
भयंकर कचरा आहे. एखाद्या कचरा डेपोच्या ठिकाणी एखादा एवढा कचरा नसतो तेवढा कचरा इथं भरलेला आहे. अक्षरशः पार्टी केलेली, पवाय आलेल्या माणसांची बुटं चप्पलं तुटलेली इथंच पडली ती. अजिबात म्हणजे काय शिस्त नावाचा प्रकारच नाही. तुम्हाला थोडक्यात थोडक्यात इथलं जरा सीन दाखवतो मी की काय अवस्था झालेली आहे ह्या भागाची. एवढं निसर्गरम्य ठिकाण आहे. या धबधब्यानं आपल्याला एकदम क्रिस्टल क्लिअर पाणी दिलेलं आहे, पण आपण रिटर्न काय दिलं या धबधब्याला? क्रिस्टल क्लिअर भरमसाठ कचरा. तर काय म्हणजे माणूस म्हणून लाज वाटली पाहिजे माणसासनी, एवढा हरामखोर कोण वागू शकत नाही. भयानक पाण्याच्या बाटल्या तितक्याच, परत आता आणखी वेगवेगळ्या पण बाटल्या आहेत इथं. पार्टी वगैरे करणारी माणसं येत असतील, येऊ देत, आमचं काय म्हणजे नकार नाही की तुम्ही येऊ नका किंवा काय, एन्जॉय करा, पार्टी करा, सगळं करा. पण जसं तुम्ही ती एन्जॉय करायला तुमच्या त्या वस्तूसोबत घेऊन येता, पाण्याच्या बाटल्या असो, अन्य कुठल्या पदार्थांच्या बाटल्या असो तुमच्या आवडत्या, तर त्या आल्यासारख्या घेऊन जावा. म्हणजे बेलाजागत जेवलेल्या पत्रावळ्या तुम्ही नेलेल्या नाहीत मागं, बोंबलत हिथं पडल्या ती द्रोण त्या पाण्यातनी पवायला लागल्यात पाठीमागं द्रोण, अशी अवस्था झाल्या. म्हणजे काय माणूस म्हणायची ठेवलेलीच नाही माणसाने, एवढी घाण करून ठेवली इथं. अक्षरशः माझी इच्छाच मेली. निम्म्या वाटतच मी गाडीवरूनच येताना जे दृश्य बघत आलो ती बघूनच इच्छा मेली. आता तुम्हीच बघा, ही हायपाय हायपाय खाया घेऊन येते ती आणि बोंबलत त्याचा कचरा इथं टाकून जाते ती. ही बघा आता इथं पाण्याची बाटली वगैरे पडलेली आहे, इकडं पुढं पडलेलं आहे सगळे, म्हणजे रस्त्याकडनं कचरा आहे आणि इकडं धबधब्याला वाट गेलेली आहे तीच. तुम्ही वैयक्तिक तुमच्या दोन बाटल्या पाण्याच्या तुम्ही इथंवर घेऊन येताय, त्या पण तुम्हाला नेऊ वाटत नाहीत रिटर्न, इथंच टाकून जाताय. सगळ्या पात्रातनी पण कचरा आहे, तुम्हाला दाखवतो आता इकडे पाण्याच्या बाटल्या तशा सगळे तसेच. आता इथं आम्ही गाडी पार्किंग केल्या, गाडी पार्किंग करतानाच ह्या गोष्टी दिसल्या समोर. हे वा, अशा गोष्टी ह्या एकतर नष्ट होत नाहीत निसर्गात, उलटही माणसं निसर्गच नष्ट करायच्या मार्गाला लागलेले आहेत. आता इथं क्रिस्टल क्लिअर पाणी आहे. मी एक रील बघितली होती, तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील क्रिस्टल क्लिअर पाण्याच्या ठिकाणी जर धबधब्यावर जायचं असले तर पालेश्वर धबधब्यावर जावा म्हणून एक रील बघितली होती मी. म्हणजे ती काही रील खोटी नव्हती, त्याच जी बोलली ती स्पष्ट 100% सत्य आहे. पण क्रिस्टल क्लिअर पाण्यात येऊन तुम्ही जो क्रिस्टल क्लिअर कचरा केलाय तो दिसाय पण लागलेला आहे आता तुमचा. हे बघा, क्रिस्टल क्लिअर पाण्यातला कचरा आहे का, क्रिस्टल क्लिअर कचरा तिथं पण आहे, क्रिस्टल क्लिअर कचरा म्हणजे काय आहे? अहो राव, अंडरपॅन्टच्या खोका आहे ती, तुम्हाला त्या अंडरपॅन्टचं खोकं पण घरला न्यायचं आलं नाही. एवढी मूर्ख माणसं आहेत, झिरो आहेत नुसती, झिरो बुद्धीनं. ह्याच्यापेक्षा पण एक पुढची गोष्ट तुम्हाला दाखवतो, म्हणजे ती बघितल्यावर तर माझा मेंदूच गायब झाला डोसक्यातनं. असलं नसावं कवा राव. शिक्षण कमी होतं तेव्हा बायका माणसं शहाणा होतं म्हणायची, आता शिक्षित असणाऱ्या बायका माणसं पण जर अशी करायला लागलीत तर कुठं आता ह्याचा मिदू पळालाय काय माहीत नाही. जवळपास म्हणजे तिशीभर डायपर मी इथं पडलेले बघितलं लहान मुलांची. तुम्ही फॅमिली घेऊन आलाय, लहान पोरं बाळ संघ आणले ती, पण ती बाळानं केलेल्या डायपर तरी घेऊन जावा राहो. काही धबधब्याच्या पात्रात सगळी डायपर पडले ती. असली बुद्धी तुमची, छे. म्हणजे शिकून अडाणी असल्यागत झालंय. सगळ्या पात्रातनी डायपर पडले ती. एवढा भारी धबधबा, एवढा निसर्गानं दिलेला क्रिस्टल क्लिअर सत्य आहे ती, क्रिस्टल क्लिअरच आहे धबधबा ह्यो. मला तर लय आनंद झालता धबधबा लांबनं दिसल्या दिसल्या, पण इथं आल्यानंतर जी अवस्था बघितली की नाही मी, कचरा वगैरे पडलेली, लय बेकार. प्लास्टिक बाटल्या, पत्रावळ्या, द्रोण, थम्सअपच्या बाटल्या, माझाच्या बाटल्या आणि काय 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 आहेत बाटल्या वेगवेगळ्या, चप्पल, बुटं आणि त्यात डायपर पण. आम्ही कचरा बघावा पण ह्यो डायपरचा एवढा भरलंय राव, नुसतं भरलंय. येऊ नये खरोखर, ज्याला निसर्गात फिरायची अक्कल नाही का नाही त्यानं चुकून पण येऊ नये अशा ठिकाणी, लय बेकार. धबधबा म्हणला तर एक नंबर मजा आली धबधबा बघून, पण तेवढंच दुःख झालं इथला कचरा बघून. तर माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही कुठं पण जावा, धबधब्यावर असं नाही, कुठल्या पण ठिकाणी फिरायला जावा, कृपया कचरा संघ तुमच्या घेऊन या. तुम्ही केलेला, दुसऱ्यांना नाही, तुम्ही केलेला स्वतः तुमच्या संघ घेऊन या. दुसऱ्याचा उचलायची तुम्ही हात लावणारच नाही, पण वैयक्तिक तुम्ही केलेला तरी घेऊन या, एवढीच माझी विनंती आहे. आता निघावं, वेळ पण झालेला आहे, जवळपास 1-1.5 तास झाला आम्ही येऊन. आमचं कार्यकर्ता तिथं जरा मेडिटेशनला बसले ती धबधब्याच्या आवाजात. पुढल्या स्पॉटला निघायचं आहे आता आपल्याला, इथनं जायचं आहे मानोलीला. म्हणजे ही धबधबा दाखवण्यापेक्षा कचरा दाखवण्याचा जास्तच व्हिडिओ झाला असं वाटायला लागलंय, पण नाही हो, कुणीतरी निदर्शनास आणलं पाहिजे, ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. झालं का मेडिटेशन, झालं का मामा?
मेडिटेशन छान झालेलं आहे मस्तपैकी. त्या धबधब्याच्या आवाजामुळं एक चांगल्या प्रकारचं मेंदूला टॉनिक मिळालं.
10-15 मिनिटं चांगलं.
छान मेडिटेशन झालं.
होय, नाही निसर्गातनं जे मिळतं ते बेस्टच असतं.
पण एवढ्या सगळ्या निसर्गरम्य ठिकाणी एक गोष्ट खटकली, ती मगाशी बोललो होतो मी.
हा
100%.
हा आमचा एवढा कचरा आम्ही पिशवीत घेतला,
काय एवढा काही जड नाही आम्हाला हा कचरा, आम्हाला काही जड नाही.
पण इथं जो कचरा बघितला लोकांनी केलेला, अतिशय बेकार, इतकी घाण गेलेली आहे की ह्या लोकांना ह्या निसर्गात यायची परवानगीच द्यायला नाही पाहिजे, एवढी घाण केली.
वडापाव खाल्लाय तो. वाईट परिस्थिती.
आणि खरोखर ज्यांना जायचं आहे, आनंद घ्यायचा आहे, त्यांनी पुढच्या पिढीसाठी काहीतरी राखून ठेवावं, नाहीतर सगळीकडे घाण करून त्यांनी काय बघायचं आल्यावर.
मग काय तर राव, लय बेकार वाटलं ही बघून मला.
गोष्टी बघितल्या ना, एवढं इतकं सगळं चांगलं आहे निसर्ग, त्याचा अनुभव छान आहे, पण ह्या गोष्टी बघितल्या की
लोकेशन खतरनाक आहे. नाही, स्वतःचा स्वतः कचरा न्यायला काय तेवढं हे नाही, जड नाही तसं.
मनाला लागतं.
नेलंच पाहिजे हो. आपण काही गोष्टी जर एखाद्या ठिकाणी नेतोय तर त्या मागं आणायला प्रॉब्लेम काय असतो माणसाला, मी म्हणतो. लोक धबधब्याच्या ठिकाणातनं असे मस्त मस्त आठवणी घेऊन जातात, फोटोग्राफ्स, रील्स काढून. आमच्या नशिबाला ही आठवण आल्या, कचरा आठवण.